Sukhā saddhammadesana sukhā saṅghassamaggi samaggānaṃ tapo sukho. सुखद आहे बुद्धाचा जन्म होणे, सुखदायक आहे धम्म श्रवण करणे, सुखदायक आहे संघामध्ये समूह तपस्या करणे. संपूर्ण देवतांचे आणि मानवजाती शास्ता गुरु विश्ववंदनीय तथागत अरहंत सम्यक संबुद्ध यांना प्रथम वंदन. भगवंतांनी शोधून काढलेल्या मानवतावादी विज्ञानवादी कार्यकारणभाव सिद्धांताचा अनुपम सद्धम्म, त्या सद्धम्माला सुद्धा वंदन. आणि भगवंतांनी स्थापन केलेल्या पवित्र निष्कलंकित अट्टपुरुष पुग्गला भिक्खू संघाला त्रिवार वंदन. आणि भगवान बुद्धांच्या महापरिनिर्वाणानंतर 600 वर्षानंतर ज्या महान बौद्ध राजा सम्राट अशोक यांनी कार्य केलं आणि भारतातला म्हणजे जम्बूद्वीपातील बुद्धिझम संपूर्ण जगामध्ये विश्वामध्ये प्रचार प्रसार करण्यासाठी भिक्खू संघ पाठविलेत अरहंत आणि संघमित्रा अरहंत भिक्खूने आणि महेंद्र अरहंत भिक्खू यांना पाठवून संपूर्ण जगामध्ये चारी दिशेला बुद्धधम्म प्रचार प्रसार करण्यासाठी कार्य केलं. अशा या महान प्रियदर्शी धम्मदायाद सम्राट अशोकांच्या धम्मविजयाला साक्षी ठेवून आधुनिक युगातील या भारत देशाचे कायदा कानून मंत्री विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो बुद्धधम्म स्वीकारला तो अशोक विजयादशमीला, आणि म्हणून अशा बोधिसत्व बाबासाहेब आंबेडकर यांच्या महान धम्मक्रांतीमध्ये माझे संपूर्ण जीवन समर्पित. तसेच संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील, भारत देशातील संपूर्ण बौद्ध उपासकांना तसेच मानवजातीला आजच्या या धम्मदेशनेमध्ये विषय आहे, बुद्धकालीन युगात स्त्रिया बौद्ध धम्माकडे का वळल्या, हा विषय आहे. या धम्मदेशना सर्वांनी लाभ घ्यावा आणि धम्मदेश सर्वांनी लाभ घेऊन या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून, लाईक करून पुढे सर्वांना पाठवावे की जेणेकरून प्रचार प्रसार करण्यासाठी सर्वांनी मदत करावी. तर बुद्धकालीन युगात स्त्रिया बौद्ध धम्माकडे का वळल्या, तर याला अनेक कारणे आहेत. तत्कालीन सामाजिक परिस्थिती, सामाजिक रूढ्या स्त्रियांचा विकास न होऊ देण्यास कारणीभूत असाव्यात. त्यामुळेच त्यांच्या वधस्त जीवन जगण्याची वेळ आली असावी. सामाजिक दडपणाखाली स्त्रियांचा बौद्धिक विकास होऊ शकला नाही. बौद्ध धम्म हाच त्यांना आशेचा व उन्नतीचा मार्ग दिसला.
त्यामुळे त्या बौद्ध धर्माकडे वळल्या. यात राजघराण्यातील राण्या होत्या, राजकुमारी होत्या, उत्तम कुळातील मुली, जरा व्याधीने ग्रस्त झालेली स्त्री, चांडाळणी म्हणून ओव्हरल्या जाणाऱ्या म्हणजेच ओळखल्या जाणाऱ्या क्षत्रिय, वैश्य, शूद्र, श्रीमंत, धनवान, गरीब, दुःखी, वृद्ध, कौटुंबिक त्रासग्रस्त, सुशिक्षित पंडित, अनाथ, गणिका, निराश्रित, दुःखग्रस्त, पीडित स्त्रिया बौद्ध धर्माकडे वळल्या, बुद्धाच्या अनुयायी झाल्या. त्याच्यामध्ये बघितलं तर आम्रपाली, विमला यांच्यासारख्या गणिका, नर्तकी म्हणून जीवन जगणाऱ्या स्त्रियांनी सुद्धा बुद्धाला, धम्मासंघाला शरण जाऊन आपले जीवन सफल बनविले. दुःखी पीडितातील स्त्री पुरुषांना उपदेश देताना भगवान बुद्ध म्हणतात की सर्वच क्षेत्रात पुरुष पंडित होत नाही, स्त्रियासुद्धा पंडित विद्वान होऊ शकतात. सूक्ष्म विचारार्थी स्त्रियांना सुद्धा पंडित होता येते. स्त्रियांना उपदेश देतेवेळी तथागत भगवान बुद्ध म्हणत की तुम्हाला सुद्धा पुरुषाप्रमाणे अधिकार मिळाला आहे. तुम्ही मातृत्वापलीकडील निर्वाण प्राप्त करू शकता. तुम्ही गृहलक्ष्मी नव्हे तर विश्वपूजनीय बनू शकता. तुम्ही राग, द्वेष, मोह याच नाश करून सांसारिक दुःखातून मुक्त होऊ शकता. कोशल देशाचा राजा प्रसेनजित याला मुलगी झाल्यावर भगवान बुद्ध म्हणाले की हे राजा, स्त्री ही पुरुषापेक्षा श्रेष्ठ आहे. ती बुद्धिवान, शीलवान, सासूसासऱ्यांची सेवा करणारी पतिव्रता असते. अशा सौभाग्यवतीचा मुलगा शूर व राज्य शासक सम्राट बनतो. स्त्रीच्या सर्वांगीण विकासाकरिता भिक्खुनी संघ असावा असे महाप्रजापती गौतमीला वाटले. या मातेने घेतलेल्या परिश्रमामुळे व आनंद भिक्खू यांच्या प्रयत्नाने महाप्रजापती मातेच्या देखरेखीखाली भिक्खुनी संघ स्थापन झाला. या संघात राजघराण्यातील, उत्तम कुळातील, गुलाम, गणिका, गरीब, कौटुंबिकग्रस्त, बौद्धिक विकास न झालेल्या वर्गातील स्त्रिया होत्या. स्त्रियांना संघात प्रवेश करतेवेळी काही नियम होते, प्रतिज्ञा होती. त्रिशरणाचे शरण ग्रहण करणे, त्यांच्यातील चैतन्यगती मंदविणे, त्या शक्तीला निर्जीव करणे, त्यांना उदात्तपणा आणणे, त्यांची संकुचित दृष्टी व्यापक करणे, सत्पुरुषांच्या आकांक्षाप्रमाणे परमहित, सुखमय, निरामय, मैत्री, करुणा, मुदिता या मनोवृत्तींना स्थिर करणे अशी प्रतिज्ञा होती. संघातली शिस्त कडक होती. याचे पालन प्रत्येक प्रवजित झालेल्या भिक्खुनीला करावे लागे. याचबरोबर समाजसेवेचे शिक्षण दिले जात असे. त्याचबरोबर धार्मिक, सामाजिक शिक्षण दिले जात असे. भिक्खुनींना राहण्याकरता भिक्खुनी विहार संघाराम निर्माण केले. स्त्रियांच्या सर्वांगीण विकासाकरता भिक्खुनी विहार स्थापन करून तेथे त्यांना शैक्षणिक ज्ञान मिळत असे. भगवान बुद्धांनी मध्ये सर्वप्रथम स्त्रियांच्या उद्धाराकरता, स्त्रियांकरता भिक्खुनी विहार स्थापन करून त्याला शाळा बनविल्या. भगवान बुद्धांनी भिक्खू भिक्खुनी करता नियम घालून दिले होते. ते नियम समजावताना तथागत भगवान बुद्ध म्हणाले की श्रावक श्राविकांना संघांना म्हणत की आपण उपासक उपासिकांचे अन्न पाणी ग्रहण करतो भोजनरूपी, ते केवळ शरीर पोसण्यासाठी किंवा अरण्यात जाऊन राहण्यासाठी नव्हे. आपण ऋणमुक्त होऊन आपणास राष्ट्रभ्रमण व समाज शिक्षणाचे पवित्र कार्य करायचे आहे. याकरता समाजाचे अन्न खावे. भिक्खू भिक्खुनींनो, आपण दुसऱ्या देशात किंवा प्रांतात जाल, तेथे ज्या घरातून अन्नपाणी सेवन करून त्यांचे अनुमोदन न करता निघून जाल, याचा अर्थ त्या लोकांच्या कल्याणासाठी त्यांना सद्धम्माचा मार्ग न दाखविता निघून जाणे म्हणजेच खाल्लेल्या अन्नाची परतफेड न करणे असा होय. ज्या श्रावक श्राविकांनी, भिक्खू भिक्खुनींनी त्या दिवशी अन्न पाणी ग्रहण करून जर पुण्यानुमोदन केले नाही तर त्यांनी तापलेल्या लोखंडाचे गोळे भक्षण केले असे मी समजेन. नियम कडक होता, तसाच आवश्यक होता. तथागतांच्या आज्ञेचे पालन संघ काटेकोरपणे करीत होता. अरहंतपद प्राप्त झाल्यानंतर श्रावक श्राविका संघांनी भूतलावर दऱ्याखोऱ्यातून, पर्वतमय प्रदेशातून निर्भीड अरण्यातील विरळ वस्तीत जाऊन तेथील रानटी, क्रूर, दरिद्री अवस्थेत राहत असलेल्या लोकांना मानवी अवस्थेत आणण्याचे काम केले. समाज प्रबोधनाचा तो खडतर मार्ग होता. या मार्गात अनेक आपत्ती होत्या. हिंस्र पशुपासून भीती होती, चोर लुटारूंचे भय होते. पण समाज प्रबोधन आवश्यक का आहे याची कल्पना भिक्खू संघाला, भिक्खुनी संघाला असल्यामुळे कार्यात खंड पडत नव्हता. समाज प्रबोधनाच्या कार्याविषयी भिक्खुनी कुंडलकेशी म्हणते, भिक्कुनी कुंडलकेशी म्हणते की राष्ट्रपिंडावर जीवन जगणाऱ्या या भगिनी राष्ट्र जागवीत होत्या. थेरीगाथा या त्रिपिटकातील थेरीगाथा या ग्रंथामध्ये सांगितल्याप्रमाणे म्हटले आहे की ही भिक्कुनींच्या जीवनावर, थेरीगाथा ही भिक्कुनींच्या जीवनावर प्रकाश टाकणारा महान ग्रंथसंग्रह आहे, गाथांचा संग्रह आहे. अरहंतपद प्राप्त झालेल्या भिक्कुनींच्या गाथा त्यात सापडतात. या गाथांद्वारे अरहंतपद प्राप्त झालेल्या भिक्कुनींचे आत्मकथन आहे. अरहंतपद प्राप्त झालेली भिक्कुनी म्हणते, मी तिन्ही विद्या अनित्य, दुःख, अनात्म प्राप्त केल्या. मी बुद्ध शासन पूर्ण केले. एका स्थविरींच्या मते ज्या प्रकारे पुरुष सर्व प्रकारच्या मानवी दुःखापासून मुक्ती मिळवतो, त्याचप्रमाणे स्त्रीसुद्धा सर्व प्रकारच्या मानवी दुःखापासून मुक्ती मिळू शकते आणि सांसारिक बंधनातून मुक्ती मिळू शकते. विमल ही गणिका होती. पुरुषांपुढे नृत्य करणे व त्यांचे मनोरंजन करणे ह्यात ती घडून जाई. तथागतांच्या धम्माचे अनुकरण केल्यावर ती दुःखमुक्त झाल्यावर तिच्या मुखातून नकळत उद्गार निघाले, मी सर्व चित्तमळांचा म्हणजेच आश्रवांचा, तृष्णांचा नाश करून निर्वाणपद मिळवले. शैला स्थविरी मारासोबत वाद घालताना म्हणते, कामभोग हा तीक्ष्ण भाल किंवा कट्यारीप्रमाणे आहे. मला तू कामारतीच्या कामांध गोष्टींचा लोभ दाखवतोस, परंतु आता मला त्याच्याप्रती वैराग्य आणि उदासीनता आली आहे, म्हणून तुझा पराभव झालेला आहे. शोभा स्थविरीने सुद्धा माराला जिंकले. एक स्थविरी म्हणते, मी कृतकृत्या झाले, अश्रुरहित झाले. मी तिन्ही विद्या ज्ञानाला मिळवले. मी कल्याणकारी भगवंताला नेत्र भरून पाहिले. हे माझे शरीर अंतिम धारणा आहे, पुन्हा मला जन्म नाही. महाप्रजापती गौतमी आपली कृतज्ञता व्यक्त करताना व भगवंतांची प्रशंसा करताना म्हणते की हे सर्व प्राण्यांमध्ये उत्तम बुद्धवीरा, तुम्हाला माझे त्रिवार वंदन आहे. तुम्ही मला आणि अनंत कोटी लोकांना दुःख सागरातून मुक्त केले आहे. तृष्णा चेतना तृष्णातून सुखावून टाकले आहे. मी आर्य अष्टांगिक मार्ग निरोधाला मिळवले. महामायेने भगवंताला अनंत लोकांच्या हितासाठी व सुखासाठी जन्म दिला. भगवंतांनी व्याधी आणि दुःखपीडित त्रस्त लोकांचे दुःख दूर केले. स्त्री कुटुंबांचा उद्धार करणारी आहे. ती समाज प्रबोधन करू शकते. स्त्रीला बंधनांच्या दास्यातून मुक्ती केले पाहिजे. ती सामाजिक क्रांती घडू शकते. बौद्धकालीन भिक्खूंनी क्रांती केली.
बुद्धकालीन भिक्खुणींनी क्रांती केली. स्त्रियांचा बौद्धिक विकास झाल्यावर ती त्या उन्नतीच्या मार्ग वीर वाटचाल करत होत्या. स्त्रियांविषयी भगवंत म्हणतात, स्त्री ही जगात सर्वश्रेष्ठ आहे, ती जगाची गुरुकिल्ली आहे. बौद्ध युगानंतर भारतात अस्तित्वात असलेल्या धर्मांनी स्त्रियांकडे दुर्बल केले. तिच्या उन्नतीची दारे बंद करण्यात आली. सामाजिक रूढी चालीरीतींनी स्त्री वर्गाला चूल व मूल या बंदीशाळेत कैद केले. त्यामुळे आपला देश सामाजिक क्रांतीत जगाच्या पाठीमागे राहिला. 20व्या शतकातही स्त्रियांकडे दुर्लक्ष होत आहे. भारतीयांनी समानतेचा सिद्धांत स्वीकारून व्यवहारात आणला असता तर भारतीय स्त्रिया सुशिक्षित झाल्या असत्या, त्या निरनिराळ्या शास्त्राच्या पंडित झाल्या असत्या. त्यांनी आपल्या मुलाबाळांवर चांगले संस्कार करून टाकून त्यांना बुद्धिमान बनवले असते. अंधश्रद्धा व अंधविश्वासांना दूर सारले असते. ईश्वर, आत्मा, अवतार, कर्मकांड, बुवाबाजी, उपासतापास यापासून दूर सारले असते. आपल्या देशाची बौद्धिकता गतिशील झाली असती. आपल्या देशाने जगात रचनात्मक क्षेत्रात महत्त्वपूर्ण स्थान प्राप्त केले असते. परंतु इब्लांच्या मते कौम ने पैगामे गौतम की जरा परवाह न की, कदर पहचानी ने अपने गौहरे एकदाना की. येथील लोकांनी बुद्धांच्या उपदेशाकडे उचित लक्ष दिले नाही. त्यांनी आपल्या बहुमूल्य मोतीरत्नांची किंमत ओळखली नाही. बहुमूल्य मोत्याची किंमत भारतीयांनी न ओळखल्यामुळेच इक्बाल यांना खंत वाटत असावी. आपला भारतीय समाज इतर पाश्चिमात्य समाजाच्या सामाजिक प्रगतीपेक्षा मागे असावा असे कोणत्या भारतीय समाजसुधारकाला वाटेल? इक्बाल यांनी परदेशातील बौद्ध संस्कृतींचा अभ्यास केला असावा. इक्बाल म्हणतात, शमा ए गौतम जल रही है महफिल अंगियारे में. बुद्धांच्या शिक्षणाचा दिवा विदेशामध्ये प्रकाश फैलावत आहे. इक्बाल यांनी यामध्ये बरेच काही सांगितले आहे. विदेशांमध्ये भगवान बुद्धांचे तत्त्वज्ञान शिक्षण प्रचलित आहे. त्यामुळे तेथील लोक आपली उन्नती करीत आहेत. त्यांनी मानवतावादाला जास्त महत्त्व दिले. त्यांना समानता योग्य वाटते. व्यक्ती स्वातंत्र्याकडे त्यांचा कल झुकलेला आहे. म्हणूनच महावंशनुसार महावंश ग्रंथामध्ये सांगितले की श्रीलंकेमध्ये फार वर्षापूर्वी स्त्रियांना स्वतंत्रता मिळाली. तेथील स्त्रिया आपल्या पतीला सार्वजनिक जीवनात मदत करते आणि व्यवहारात सुद्धा स्त्री पुरुषाप्रमाणे स्वतंत्र असते. तिबेटमध्ये लामा लोकात स्त्रियांना व्यवसायात व व्यक्तिगत व्यवहारात पूर्ण स्वातंत्र्य आहे. श्रीलंका, तिबेट, जपान, मंगोलिया या बौद्ध राष्ट्रातील स्त्रियांना स्वातंत्र्य असल्यामुळे त्यांनी सामाजिक, कौटुंबिक उन्नती केली आहे आणि आर्थिक क्षेत्रातही प्रगती केली व राष्ट्राच्या आर्थिक प्रगतीला हातभार लावला. युरोपच्या स्त्रियांपेक्षा ब्रह्मदेशाच्या स्त्रियांना जास्त अधिकार आहेत. तेथील स्त्रियांना स्वतःची संपत्ती ठेवण्याचा अधिकार आहे. हे सर्व भगवान बुद्धांच्या स्त्री पुरुष समानता सिद्धांतामुळे घडले. आपल्या देशात 20व्या शतकात आपणाला स्त्रीमुक्ती आंदोलन करावे लागते. आजही आपणाला बुद्धांच्या तत्त्वज्ञानाची गरज आहे. म्हणूनच आधुनिक युगामध्ये विश्वरत्न बोधिसत्व बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधानामध्ये स्त्रियांना आरक्षण सवलत दिले आणि हिंदू कोड दिलं आणि म्हणूनच आज भारतातील आधुनिक स्त्री गाव सरपंचा पदापासून तर कलेक्टर, जिल्हाधिकारी, आमदार, खासदार, मुख्यमंत्री, राष्ट्रपती, प्रधानमंत्री अशा अनेक उच्च पदावर आहेत. कारण की बोधिसत्व बाबासाहेबांनी भगवान बुद्धांच्या कालीन स्त्रियांचा जो वारसा होता तो वारसा भारतीय संविधानामध्ये तरतूद मांडली आणि म्हणूनच विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांनी अनेक प्रकारे महान काम केलं. म्हणून आधुनिक स्त्रियांनी बोधिसत्व बाबासाहेबांचे अनंत उपकार मानून त्यांच्या विचाराची कास धरावी, हाच संदेश संपूर्ण भारतीय स्त्रियांना. सर्वांचे मंगल हो, कल्याण हो, निरोगी हो, लाभ हो, सुखी हो.